आता दर्शन झाला, आम्ही चाललो आता.
वज्रेश्वरीला आलेलो आज आम्ही. असंच संडे आहे ना, तर म्हटलं चला दर्शन घेऊ देवीचा.
लग्न पण हम्म
हे बघा आपलं दत्त
आता बरोबर तू पाया पड. हम्म काय सुखाचा कर कर सुखाचा. हा मी सुखाचा करतो. तर चला,
देवीचं झाड. इथं बघा, इथं आमचं लग्न झालेलं आहे.
तर इथं मित्रांनो आमचं लग्न झाले स्टेजवर. इथं लय भारी होता पहिला, पण आता सगळा तोडून टाकला, नवीन बनवायला लावला.
कोविड मध्ये आम्ही लग्न केला तेव्हा जास्त लॉकडाऊन होता.
तर चला, मायरा झाला आपला पूजा बिजा आरती काय आरती पण आम्हाला भेटली आज मस्तपैकी. माई लग्न झालेला त्याच्यानंतर आता आम्ही एकदा आलेलो, पण आता परत आलो बरेच दिवसातून. आता रे मायरा लई मोठी, मायराला आणले का नाही का इथं पहिला?
एकदा आणलेला ना आपण नाही का, मायरा किती वर्षाची, एक वर्षाची होती तेव्हा.
हां लहान तेव्हा पाया पडलेला,
हा,
तर तेव्हा पाया पडलेला. आता तर बोलतो नाही मोठी झाली, गर्दी आहे ना, गर्दी पण त्याची मुलं आणि लवकर लवकर हे पण करतात ना त्याची मुलं गर्दीत. तर चला, दर्शन भेटलं, आरती पण भेटली. तर आता जाऊयात पुढं, देवदर्शन करूयात पुढचा. तर आतमध्ये तर कॅमेरा अलाउड नाही, तरी पण आरती बिरती घेतली थोडीफार.
तुम्ही पण दर्शन घ्या देवीचा.
मस्त तुम्हाला देवीचं दर्शन घ्या तुम्ही पण. तर चला आता जाऊयात पुढं, बघू काय काय एन्जॉय करत होतं. आपली माणसं आहेत, कोणी फोटो बिटो काढतंय, काय पोजिंग बिजिंग देऊन मस्त. तर चला आता तिकडं पिंपल आहे ना, काय काय कोणता झाड आहे रे
बोलता बरं कोणता झाड आहे तुम्ही
या झाडाचं नाव सांगा काय आहे मित्रांनो, मला तर एवढा येत नाही. इथं मांजर आहे कधीपासून माझ्यावर डोला आहे बघा. एकदा येऊ नये यांनी मला आरतीला बसली तेव्हा बोर चढला पण. हे बघा पोरा बघा कशी आरती हे घंटी वाजायला लावले.
पाठीमागून.
चला नंदी आहे तो, नंदी महाराज. तर चला आता इथं पण दर्शन घेतो आतमध्ये जरा, मग परत भेटू.
शंभो.
शंकर हर हर महादेव.
माया कर सुखाचा.
शंभो शंकर हर हर महादेव.
चला जा सुखाचा कर. हम्म, कर सुखाचा कर. पाया पड, हात जोड.
हात जोड, हात जोड, हात जोड, हा हात जोड, जा हात जोड, बस इकडे बघ.
हा हम्म, चलो. आता आमचा दर्शन झाला, आता मी निघतो. इथे इथे कोणाला प्रसाद घ्यायचा असेल तर घेऊ शकता. काय घेतेस का प्रसाद? नको ना का घेते? घेतील काय माहीत लाडू घेताना नाही मित्रांनो दाखवलं तुम्हाला, जरा घाईत होतो त्याच्यामुळं.
तसंच आहे वय.
आता जाताना दाखवतो.
यांचा ना व्हिडिओ काढण्यासाठी मन लागत नाहीये.
<laughs>
तुम्ही कमेंट मध्ये सांगा की का असं करतात ते, व्हिडिओ काढत नाहीये. त्यांना मी जबरदस्ती बोलते व्हिडिओ काढा व्हिडिओ काढा बोलते, माझा मन नाहीये व्हिडिओ काढण्यासाठी.
तर जरा माझा मूड नाही व्हिडिओ काढण्याचा, त्याच्यामुळे मित्रांनो येत नाही.
पण काय कारण आहे ते मला पण नाही माहिती अजूनपर्यंत.
कारण काय नाही मित्रांनो जरा.
मन नाही लागत बोलते व्हिडिओ काढण्यासाठी, असं यांचं म्हणणं आहे.
तर चला आता जाऊयात दुसरे स्पॉटला भेटूयात.
तुम्ही कमेंट मध्ये जरा सांगा त्यांना, चांगले चांगले कमेंट करा की
तर या तुम्ही पण दर्शनाला मित्रांनो. आता लय भारी बनवलंय मंदिर पण, पहिला सगळा रिनोव्हेशन केलाय पहिला जुना. तर चला आता माया दर्शन घेत चाललंय, जरा जाऊयात आता. हा तर चला आता जाऊयात. बघा कसं आपलं इकडं. मी मित्रांनो गणेशपुरीला आलो, गणेशपुरीच्या मंदिरात वज्रेश्वरीचा दर्शन झाला. आता गणेशपुरीच्या
इथं भरपूर भरपूर असं चेंजेस झालेलं आहे, भरपूर चेंजेस झालेला आहे.
आता लई चेंजेस झाला. आम्ही लय अगोदर आलेलं, कलरिंग बिलरिंग मस्त झालाय. तुम्ही पण या विजिट करा, तुम्हाला दाखवतो मंदिर दर्शन पण. बघा
तर स्वामींचं मंदिर होता इथं.
ना, याच मंदिर होता, याच मंदिर होता. झाडा बिडा मायरी लागले खेळायला मस्तपैकी. तिकडं गरम कुंड कुंड आहे. माग लागलाय डॉग माझे. राधे राधे राधे.
चल चल चल. इकडे बघा वारली पेंटिंग आहे आपली इकडं मंदिरामध्ये मस्त. तर आम्ही आता राधा कृष्णाचा कृष्ण भगवानचं दर्शन घेतला. तिकडे चालू आहे अजून दर्शन. माया पुढं पुढं, त्याच्यामुळं सांभाळायला लागतं, पटकन व्हिडिओ काढायला जमत नाही. मस्त इकडं बसलंय आपला, वातावरण पण मस्त नाही एकदम. तर चला आता जाऊयात. ओम नमः शिवाय. आता आपण जाऊयात शंकर भगवानच्या मंदिरात. चलो महादेवाच्या मंदिरात जाऊयात. आपल्याला महादेवाचे मंदिर आपल्याला इथं नित्यानंद महाराजांच्या बाजूच्या साईडला मंदिर आहे. गणपती बाप्पा आहेत आपले इकडे. आता मायराला आता एक खेळणा घेतला आम्ही. चल लबू बुबू आहे हो बघ. अरे हा घे, तो नको, हा घेतला ना आता. हे बघ, जो थैलीतून काढून देईल का मस्त वाटेल तुला काय का. हम्म चल
हम्म लबू बुबू आहे यो, लबू बुबू, लबू बुबू ना.
चल काढून दे त्याला थैलीतून.
हा चला चला.
तर चला आमची शॉपिंग झाली इकडं. काय सोनालीला काय नाही घ्यायचा. आप आता आम्ही जेवण करायला आलो दुपारचा. ऑर्डर केलाय राईस आणि मंचुरियन. आम्हाला पाहिजे होती पनीर चिल्ली, पण पनीर चिल्ली नाही आहे, त्याची मुलं आता मंचुरियन खातात. माही तुला काय खायचं आहे?
तुला काय खायचं सांग, बाबाला सांग.
हा
नमू, कोणता नमू?
नूडल्स, मंचुरियन, व्हेज मंचुरियन ना. राईस, सोनाली राईस खाते, मी पण राईस खायला लागलो.
घरी गेल्यावर परत जेवू आम्ही, आता नाश्ता फक्त.
मी नाही जेवणार. चला आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात आलोय. तर बघू काय कसा, तुम्हाला पण जाऊ दाखवतो सगळा.
तुम्हाला पण दर्शन देतो आम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर. कोणी आला नसेल तर दर्शन दर्शन करून घ्या.
माई पुढं पुढं आहे, माई पुढं पुढं चाललाय. मामी मामी बाबा बाबा. हे कोण आहे? ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तर बघा इथं महादेव आहे, इथं तोप आहे. हा चल, हा हा चल. इकडं मावले आहेत आपले.
मी तिथं होती पारोलला, लाईट जाय.
मस्तपैकी. आणि आपण मेन प्रवेशद्वाराजवळ आलोय आता. तिकडं पण एक आहे, पण ते काय मला माहीत नाही.
आपण बघूयात, वाचू.
इकडं बघा तोफा बी आहेत मस्तपैकी. मायराला लई घाई आहे पुढं पुढं सगळी घाई झाली आज फिरायची. मायराला मज्जा आहे मज्जा.
महाराजांचं दर्शन घ्यायला.
त्यांचं दर्शन घ्यायला आलोय आपण. तुळजा भवानी भवानी माता मंदिर आहे इथे.
पाय पड, सुखाचा कर मायरा, सुखाचा कर.
तर बघा किती भारी मंदिर बनवलंय. चला आता सगळं आपण तुम्हाला दाखवू, इकडची इतिहास दाखवतो तुम्हाला सगळा आपला घडलेला. तर तुम्ही पण इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात व्हिजिट करा एकदा. हा इकडनं चल, तिकडनं स्टार्ट करू चल, आणि तिकडनं निघू मग. हा हा कशाला नाही, चल इकडनं. तर बघा इथं ग्लास आहे, त्याच्यामुळे काय व्यवस्थित दिसणार नाही. इकडं संभाजी महाराज आहेत आपला जबडा फाडताना. तुम्हाला सर्व दाखवतो हळूहळू, एवढी काय घाई नाही आपल्याला. ते का हा रिंग होते, उचलला. चला इथं हिरकणी आहे. हा बोल हिरणे. हा चल. हा हा सर सेनापती हरी हंबीरराव मोहिते. इथं बघा इथं मस्तपैकी सगळी माहिती दिलेली आहे क्लिअर एकदम. इथं भाले आहेत सर्व, इथं चिलखत वगैरे आहे, तरवा आले आहेत आणि इथं बाण आहेत.
जमदार तलवार.
टेंगा तलवार.
तलवारींची माहिती पण आहे.
जिजाऊ यांचे सुवर्ण तुलना महाराजांनी किल्ल्यात ठेवलेले.
हा वा हम्म हा तर माई मला दाखवते, बाबा यो यो करते. हा वा,
हे तेव्हा आग्र्याहून सुटका करायची होती, आग्र्याहून सुटका करायची होती तेव्हा पेटीत बसलेले महाराज आग्र्यातून सुटका करायची.
गार्डन पण मस्त बनवलेलं आहे. हा इकडे सोनाली पण माहिती द्यायला लागले. हा हा वा
तुम्ही पण या इथं भेट द्यायला महाराजांच्या मंदिराला.
हा हम्म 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 छान वा. इथे तलवारी आहेत.
ठीक आहे, चला.
जगातपुरी माडू खैबर बोल. बघा सर्व इथं आहे मस्तपैकी एकदम बघायला. चला चल, हा रस्ता चुकलीस इकडनं चल. हा मम्मी हो का इकडे? चल. तर नंदी महाराज आहेत. मायरा धावत गेली पुढे.
इकडून दाखवते मस्त परिसर.
मंदिरचा बघा व्ह्यू तुम्हाला वरून दाखवतो मी एकदा कसं आहे ते.
आपण वरतून पण एकदा दाखवूयात.
तर चला आता डायरेक्ट वरतीच भेटूया मित्रांनो.
हे बघा, महाराजांचा जन्म झाला ते पण दाखवूया. बघ, महाराजांचा जन्म झालाय ते महाराजांचा जन्म.
इथं महाराजांचा जन्म, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म.
जिजाऊ शिवाजी महाराज.
चला विठ्ठल. आता वरती जातो. तुम्ही पण आले तर नक्की वरती जावा. मस्त दृश्य वगैरे, वरून मंदिर पण मस्त दिसतं एकदम. जरा पकडून पकडून चालायला लागले.
सावकाश खाली बघा.
तर असा वरून मित्रांनो दिसतो व्ह्यू. आता जरा आम्ही फिरून घेतो, मग परत भेटू थोड्या वेळाने. तर डायरेक्ट घरी भेटू म्हणाय तर काय काय
नको घरी थोडा वेळ दाखवू ना त्यांना. ये ना दमलेत आता मला वाटते असं त्यांच्याकडे बघून, म्हणून ते असे बोलतायत.
दाखवला ना मित्रांनो. तर बघा मित्रांनो, इथं सगळा खाण्यापाण्याची सोयी सुविधा आता मस्त आहे. पहिली नव्हती आम्ही आलेलो तेव्हा, आता मस्त आहे एकदम. सगळा बनवला आहे खाया प्यायला सगळा. रिक्षा बिक्षाची सगळी सोयी सुविधा आहे, पार्किंग बिर्किंग सगळी मोफत आहे मित्रांनो. तर येऊ शकता तुम्ही इकडे मस्त. चला, आपण नाही विजिट करणार तर कोण करणार? चला.
ते बघा तो.
हम्म, चल.